नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आधार कार्ड धारकांवरती होणार मोठी कारवाई, आत्ताच पहा नवीन नियम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र शासनाकडून आधार कार्ड संदर्भात एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. तर या निर्णयानुसार आता आधार कार्ड आणि मतदान ओळखपत्र यांना जोडण्याची व्यापक मोहीम राज्यभर राबवली जाणार आहे. तर गृहमंत्र्यांनी घेतलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयाची सविस्तर माहिती आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, आधार कार्ड हे सर्वसामान्य नागरिकांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ओळखपत्र आणि पुरावा आहे. तर दैनंदिन व्यवहारापासून सरकारी योजनांचा लाभ घेण्यापर्यंत आधार कार्डची आवश्यकता सर्वत्र आहे. मात्र दुर्दैवाने काही नागरिक आधार कार्डचा गैरवापर करून असुरक्षित व्यवहार करतात, ज्यामुळे मोठे घोटाळे उघडकीस येत आहेत. तर अशा परिस्थितीत गृहमंत्र्यांनी या समस्येवर आळा घालण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तर नुकतीच निवडणूक आयोग आणि गृहमंत्र्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक दिल्ली येथे पार पडली. तर या बैठकीत सर्व अधिकारी उपस्थित होते. तर या बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला, ज्यानुसार आधार कार्ड आणि निवडणूक ओळखपत्र यांना जोडण्याची व्यापक मोहीम सुरू करण्यात येणार आहे. तर निवडणूक आयोगाने ई पी I C आणि आधार कार्ड जोडण्याचा निर्णय घेतला आहे. तर हा निर्णय भारतीय संविधानाच्या कलम तीनशे सव्वीस, लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे पन्नास आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार घेण्यात आला आहे. तर हा निर्णय मंगळवारी झालेल्या बैठकीत घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, आधार कार्ड आणि मतदान ओळखपत्र जोडणीचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या आधारावर घेण्यात आला आहे. विशेषतः डब्ल्यू पी सिव्हिल क्रमांक एकशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस या प्रकरणातील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे पन्नासच्या कलम दोनशे चौतीस, तेवीस, पाचशे तेवीसच्या तरतुदींना अनुसरून हा निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, भारतीय संविधानाच्या कलम तीनशे सव्वीस नुसार मतदानाचा अधिकार हा केवळ भारतीय नागरिकांनाच दिला जातो. आधार कार्ड आणि मतदान ओळखपत्र जोडल्यास मतदान यादीतील अपात्र व्यक्तींना शोधून काढणे सोपे होणार आहे. तर नुकतेच नागरिकांना पॅन कार्ड आणि आधार कार्ड जोडणीची प्रक्रिया पूर्ण करावी लागली. तर या अनुभवावरून आता आधार कार्ड आणि मतदान ओळखपत्र जोडणीची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. तर या नव्या प्रक्रियेमुळे मतदान यादीची शुद्धता, अविश्वसनीयता वाढणार आहे. तर मित्रांनो, आधार कार्ड आणि मतदान ओळखपत्र जोडणीचा मुख्य उद्देश निवडणूक प्रक्रिया अधिक निष्पन्न, पारदर्शक आणि अविश्वसनीय बनवणे हा आहे. तर मतदार यादीवरून होणारे आरोप प्रत्यारोप थांबवण्यासाठी आणि कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय भारतीय लोकशाहीला अधिक मजबूत करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तर आधार कार्ड आणि मतदान ओळखपत्र जोडणीमुळे भारतीय निवडणूक प्रणाली अधिक आधुनिक, कार्यक्षम आणि विश्वसनीय बनेल, ज्यामुळे लोकशाही अधिक मजबूत होणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.